हर घर तिरंगा उपक्रमाअंतर्गत कोल्हापूर महापालिका अग्निशमन विभागाच्या वतीनं शहरात तिरंगा बाईक रॅली काढण्यात आली. त्याचबरोबर महापालिकेच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. रांगोळी स्पर्धा, तिरंगा कॅनव्हास पेंटिंग, बचत गटाच्या स्टॉल्सचं प्रदर्शन यांचा या उपक्रमात समावेश आहे. दरम्यान महापालिका अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या वतीनं बिंदू चौकातून तिरंगा बाईक रॅली काढण्यात आली. सत्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन राज्यात आणि देशात मोठ्या उत्साहात साजरा होतोय. या अंतर्गत हर घर तिरंगा हा उपक्रम राबवण्यात येत असून कोल्हापूर महापालिकेच्या वतीनं विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. आज महापालिकेच्या अग्निशमन दलाच्या वतीनं शहरातील मुख्य मार्गावरून बाईकवरून तिरंगा रॅली काढण्यात आली. रॅलीची सुरुवात सासने मैदानात प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्या हस्ते झाली. यावेळी अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, मुख्य अग्निशमन अधिकारी मनीष रणभिसे यांची प्रमुख उपस्थिती होती. कोल्हापूर शहरातील नागरिकांनी आपल्या घरांवर तिरंगा ध्वज फडकवावा असं आवाहन प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी केलं. आपल्या पुढच्या पिढीला स्वातंत्र्याबद्दल माहिती व्हावी म्हणून केंद्र आणि राज्य शासनानं हर घर तिरंगा हा उपक्रम राबवल्याचं त्यांनी सांगितलं. अग्निशमन दलाचे जवान आणि ऑल इंडिया इन्स्टिट्यूट फायर ट्रेनिंगच्या विद्यार्थ्यांनी बाईकवरून रॅली काढली. सासने मैदान, धैर्यप्रसाद चौक, कावळा नाका, S T stand, Dabholkar corner, Uma talkies, Mirajkar तिकटी, महाद्वार रोड या मार्गावरून महापालिकेच्या मुख्य इमारतीत रॅलीची सांगता झाली. या रॅलीत स्थानक अधिकारी दस्तगीर मुल्ला, कांता बांदेकर, जयवंत खोत, ओंकार खेडकर, अग्निशमन दलाचे पन्नास जवान, फायर ट्रेनिंगच्या साठ विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. दरम्यान महापालिकेच्या विठ्ठल रामजी चौकात पथनाट्य, सेल्फी पॉईंट, तिरंगा कॅनव्हास, स्वाक्षरी मोहीम, बचत गटांमार्फत विविध स्टॉल्सचं प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. आज सकाळी महापालिकेचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या वतीनं बिंदू चौकातून महापालिकेपर्यंत तिरंगा बाईक रॅली काढण्यात आली. महापालिका चौकात ही रॅली आल्यानंतर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी शपथ घेतली. मी आपला तिरंगा ध्वज फडकवेन, स्वातंत्र्य सैनिक आणि वीर हुतात्मे यांच्या भावनेचा सन्मान करेन, भारताचा विकास आणि प्रगतीसाठी स्वतःला समर्पित करेन अशी शपथ घेतली. त्यानंतर मतदार जनजागृती पथनाट्य सादर करण्यात आलं. प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्या हस्ते कॅनव्हासवर भारत माता की जय लिहून स्वाक्षरी अभियान सुरू केलं. हे अभियान दिवसभर सुरू होतं. त्याच ठिकाणी बचत गटाच्या माध्यमातून स्वातंत्र्य दिनासाठी लागणाऱ्या साहित्यांची, वस्तूंची विक्री करण्यात आली. तसंच विविध प्रजातींची रोपं, कोल्हापुरी चप्पल अशा वस्तूंचे स्टॉल्स मांडण्यात आले होते. यावेळी महापालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.